हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे health and lifestyle tips in Marathi. मंडळी, तुम्ही जर सतत डोकेदुखीने हैराण झाला असाल आणि विशेषतः तुमच्या डोक्याच्या एका बाजूला तीव्र दुखत असेल, तसेच त्यासोबत तुम्हाला मळमळ, उलटीसारखं वाटणं, प्रकाश किंवा आवाजाने त्रास होणं ही सर्व लक्षणे दिसत असतील तर ही माहिती तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. कारण आज आपण बोलणार आहोत अर्धशिशी म्हणजेच मायग्रेन आणि त्याच्यावर घरच्या घरी नैसर्गिकरित्या कोणते उपाय आपण करू शकतो जे दीर्घकाळापर्यंत तुम्हाला आराम देऊ शकतात. तर चला सुरुवात करूया आणि एक एक मुद्दा हा सविस्तर आपण समजून घेऊयात. त्यामुळे मी तुम्हाला रिक्वेस्ट करीन की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वात पहिला आपण पाहूया की अर्धशिशी म्हणजेच मायग्रेन म्हणजे नेमकं काय. तर मायग्रेन ही एक न्यूरोलॉजिकल कंडिशन आहे ज्यामध्ये मेंदूमधल्या रक्तवाहिन्यांमध्ये बदल होतो आणि त्यामुळे डोक्याच्या एका बाजूला किंवा कधीकधी अगदी दोन्ही बाजूंना सुद्धा तीव्र वेदना होतात. ही वेदना चार तासापासून ते बहात्तर तासापर्यंत टिकू शकते आणि काही लोकांना तर दर महिन्याला एकदा तर काहींना आठवड्यातून दोनदा सुद्धा त्रास होतो. मग या मायग्रेनची लक्षणं काय आहेत ज्याच्यावरून आपण आयडेंटिफाय करू शकतो की आपल्याला होणारी डोकेदुखी ही साधी आहे की मायग्रेनमुळे होणारी डोकेदुखी आहे. तर मंडळी, मायग्रेन ही केवळ डोकेदुखी नसते तर ती संपूर्ण शारीरिक आणि मानसिक अवस्था असते. याची लक्षणं काही लोकांमध्ये कमी जास्त प्रमाणात दिसतात, पण अनेक वेळा असं होतं की आपण त्यांच्याकडे दुर्लक्ष करतो. त्यामध्ये नंबर एक, डोक्याच्या एका बाजूला तीव्र दुखणं. हे जे दुखणं असतं ते टोकदार, धडधडणारं किंवा ठणकवणारं असतं. डाव्या किंवा उजव्या कपाळावर, डोळ्याच्या मागे किंवा कधी मानेपर्यंत सुद्धा जाणारं असतं. नंबर दोन, प्रकाश आणि आवाजाने त्रास होणे. जास्त प्रकाश, मोबाईलचा स्क्रीन, टी व्ही यामुळे डोळ्यामध्ये इचिंग होते. त्याचबरोबर आवाज मोठा झाला की डोकं जास्त दुखायला लागतं. नंबर तीन, मळमळ आणि उलटी होणे. अन्नपचन नीट होत नाही आणि काहीही खाल्लं तरी त्यामुळे मळमळ होते. कधी कधी अन्न वाया जाईल इतकी उलटी सुद्धा होऊ शकते. नंबर चार, डोळ्यांसमोर चमक दिसणे. काही लोकांना डोकेदुखीच्या आधी डोळ्यासमोर चकाकणारे दिवे, धूसर आकृती दिसतात. नंबर पाच, थकवा आणि एकाग्रता कमी होणे. यामध्ये शरीर सुस्त होते, आपल्याला काहीच करावं वाटत नाही, बोलताना शब्द विसरायला होतात, कामामध्ये लक्ष सुद्धा लागत नाही. नंबर सहा आहे शरीरामध्ये थंडी आणि गरमी जाणवणे. कधी तुम्हाला खूप घाम येईल तर कधी तुमचं पूर्ण शरीर गार वाटेल. नंबर सात, चिडचिडेपणा आणि मानसिक अस्वस्थता. मायग्रेनमुळे डोकं दुखतं तेव्हा लहान सहान गोष्टीवरून तुमची चिडचिड होते. थोडक्यात काय तर अशा वेळी तुमच्या भावना ह्या अनियंत्रित होतात. यानंतर आपण पाहूया मायग्रेन होण्यापाठीमागे कोणती कारणे आहेत.
मायग्रेनची कारणे आपण अगदी खोलात जाऊन समजावून घेणार आहोत. त्यामध्ये नंबर एक, मेंदूतील केमिकल बदल, त्यालाच सेरोटोनिन इम्बॅलन्स असं सुद्धा म्हणतात. मेंदूतील सिग्नल्स आणि रक्तवाहिन्यांच्या कार्यामध्ये असमतोल झाल्यास मायग्रेन उद्भवतो. नंबर दोन, ताणतणाव आणि चिंता. मानसिक तणावामुळे शरीरामध्ये कॉर्टिसोल हा हार्मोन वाढतो आणि तोच मायग्रेनचा ट्रिगर बनतो. नंबर तीन, झोपेच्या सवयी. खूप झोप किंवा झोपेचा अभाव. तर झोप ही आपल्या मेंदूसाठी औषध आहे, ती जर विस्कळीत झाली की डोकं दुखायला लागतं. नंबर चार आहे उपवास किंवा वेळच्या वेळी न खाणं. उपाशी राहणं हे रक्तातील साखर कमी करतं आणि त्याने डोकं दुखायला लागतं. नंबर पाच, कॉफी, चहा, चॉकलेट, चीज यांचं अतिसेवन. यामध्ये टायरामिन नावाचा घटक असतो जो काही लोकांमध्ये मायग्रेन वाढवतो. नंबर सहा, हार्मोनल बदल. विशेषतः महिलांमध्ये मासिक पाळी, गर्भनिरोधक गोळ्या, गरोदरपण, मोनोपॉज यामुळे हार्मोन्समध्ये बदल होतात. नंबर सात आहे मोबाईल किंवा स्क्रीनचा वेळ. सतत मोबाईल किंवा तुम्ही लॅपटॉप समोर बसल्यामुळे डोळ्यावर ताण येतो आणि त्यामुळे डोकं दुखायला लागतं. नंबर आठ आहे मद्यपान किंवा धूम्रपान. यामुळे रक्तवाहिन्यांमध्ये आकुंचन आणि प्रसरण होऊन डोकेदुखी होते. नंबर नऊ आहे वातावरणातील बदल. उन्हाचा तडाखा, गारवा, प्रदूषण आणि हवामानामध्ये अचानक बदल झाल्यास शरीर आपलं सुसंवाद साधू शकत नाही आणि त्यामुळे डोकेदुखी होऊ शकते. नंबर दहा आहे कुटुंबात जर तुम्हाला मायग्रेनची हिस्ट्री असेल, जर तुमच्या आई वडिलांपैकी कुणाला मायग्रेन असेल तर पुढच्या पिढीमध्ये मायग्रेन होण्याची शक्यताही दुप्पट असते. हे झाले मायग्रेनची लक्षणे आणि कारणे. मग आता तुम्ही म्हणाल की यावर उपाय काय आहेत, तर यासाठी काही घरगुती उपाय आहेत जे तुम्हाला मायग्रेनमुळे होणाऱ्या डोकेदुखीपासून आराम देतील. यामुळे तुम्हाला अगदी नैसर्गिक पद्धतीने डोकेदुखीपासून आराम मिळवता येईल. त्यामध्ये नंबर एक, आल्याचा उपयोग. तर आल्यामध्ये अँटी इन्फ्लामेटरी घटक असतात जे मळमळ आणि वेदना कमी करतात. त्यासाठी तुम्हाला एक कप गरम पाण्यामध्ये आलं किसून उकळवायचं आहे आणि दिवसातून दोन वेळा ते पाणी प्या. जर तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये मळमळ होत असेल तर ते थांबवण्यासाठी आल्याचा लहान तुकडा तोंडामध्ये ठेवला तर ही मळमळ थांबते. नंबर दोन आहे तुळस आणि मधाचा काढा. तुळशीची पाच ते सहा पाने उकळवून घ्या, त्यामध्ये मध टाका. हे मिश्रण मायग्रेन सुरू होण्यापूर्वी घेतल्यास यामुळे चांगला फरक पडतो. नंबर तीन आहे पुदिन्याचा अर्क किंवा पुदिन्याचं तेल. कपाळावरती पुदिन्याचं तेल लावल्यामुळे थंडावा मिळतो. हे एक नैसर्गिक पेन रिलीवर आहे. यामुळे डोकं शांत होतं आणि वेदना कमी होतात. नंबर चार आहे बर्फाचा शेक. कपाळावर किंवा डोक्याच्या दुखणाऱ्या भागावर बर्फाने शेक द्या. यामुळे रक्तवाहिन्या आकुंचन पावतात आणि सूजही कमी होते. नंबर पाच आहे योग आणि प्राणायाम.
अनुलोम विलोम, शीतली प्राणायाम हे प्राणायाम ताणतणाव कमी करतात. बालासन, शवासन, वज्रासन ही योगासने डोक्याला शांत करतात. दररोज किमान पंधरा मिनिटे ही योगासने केल्यास नक्कीच आराम मिळतो. नंबर सहा आहे झोपेची नियमितता ठेवा. दररोज एकाच वेळी झोपणे आणि उठणे हे अत्यंत गरजेचं आहे. जास्त झोप किंवा कमी झोप हे दोन्ही मायग्रेन वाढवतात. नंबर सात आहे वेळेवर जेवण करा. चहा, कॉफी, पनीर, चॉकलेट हे कमी करा. उपवास करू नका, त्यामुळे रक्तातील साखर कमी होऊन डोकेदुखी होते. त्यामुळे तुम्ही वेळेवर जेवण करायला पाहिजे. नंबर आठ आहे सुंठेचा काढा, यालाच ड्राय जिंजर असं सुद्धा बोलतात. सुंठेचा काढा हा मायग्रेनवरती खूप उपयुक्त आहे. यामध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात जे डोकेदुखी दूर करतात. नंबर नऊ आहे संगीत थेरपी. मंद रिलॅक्सिंग संगीत ऐकणं याने ताणतणाव दूर होतात. संगीत ऐकताना डोळे बंद करून ऐका, यामुळे तुम्हाला स्ट्रेस फ्री होण्यास मदत होईल. यानंतर आपण पाहूया मायग्रेनचा त्रास टाळण्यासाठी कोणती काळजी घ्यायला हवी. यासाठी तुम्ही दिवसाची सुरुवात शांततेने करा. दररोज सकाळी पाच ते दहा मिनिटे ध्यान करा आणि उठल्याबरोबर लगेच मोबाईल घेणं टाळायला पाहिजे. नंबर दोन आहे संतुलित आहार घ्या. फायबरयुक्त, ताजं आणि पौष्टिक अन्न घ्या. प्रक्रिया केलेले पदार्थ, कोल्ड्रिंक्स घेणं तुम्ही बंद करायला पाहिजे. नंबर तीन, भरपूर पाणी प्या. दर तासाला थोडं थोडं पाणी प्यायल्यामुळे डिहायड्रेशन टाळता येतं. नंबर चार, शांत संगीत ऐका आणि डिजिटल डिटॉक्स करा. आठवड्यामधून एक दिवस मोबाईल आणि लॅपटॉपपासून दूर राहा. नंबर पाच आहे घरामध्ये सुगंधी वातावरण ठेवा, यामुळे तुम्हाला अगदी प्रसन्न वाटेल. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डॉक्टरांचा सल्ला कधी घ्यायला पाहिजे. जर तुम्हाला मायग्रेन हा दर सात ते दहा दिवसांनी होत असेल, तसेच अचानक डोकेदुखी खूप तीव्र होत असेल, मायग्रेनमुळे दृष्टीवरती तुमचा परिणाम होत असेल, उलटी थांबत नसेल किंवा थकवा खूप जास्त वाढलेला वाटत असेल तर तुम्ही त्वरित न्यूरोलॉजिस्ट किंवा डॉक्टरांचा सल्ला घ्यायला पाहिजे. मंडळी, मायग्रेन ही एक त्रासदायक पण एक मॅनेजेबल कंडिशन आहे. घरच्या घरी केलेले सोपे उपाय, आरोग्यदायी जीवनशैली, संतुलित आहार आणि नियमित झोप या सर्व गोष्टींचा योग्य ताळमेळ ठेवल्यास मायग्रेनवर दीर्घकालीन नियंत्रण हे मिळवता येतं. कोणताही उपाय करताना संयम, सातत्य आणि निसर्गावरती विश्वास ठेवा. शरीर आपलं ऐकतं आणि फक्त आपल्याला योग्य प्रकारे त्याला सांभाळणं आवश्यक असतं. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, यामधील माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर. भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.